चिंगूळ बघा किती आहोत. नमस्कार मंडळी, परत एकदा एका नवीन व्हिडिओत तुमचा सगळ्यांचं स्वागत करतोय. तर आज आम्ही इलो मासे धरूक. तर आमच्या शेजारी त्या कोण होता थंयसर पाणी कमी झाला, कारण दोन तीन दिवस पाऊस नाही आणि त्यामुळे ऊनसुद्धा भरपूर असल्यामुळे पाणी पाणीची पातळी जी कमी झाली, त्यामुळे त्या कोणात आता सध्या मासे वगैरे जे होते ते आता वरवर आमका दिसतात, पण पाणी खूप कमी झाला. तर आम्ही आता ते मासे धरू गेलो. तर मी तुमका या व्हिडिओत तो मासे आम्ही कसे धरतो ते तुमका दाखवतो, चला. तर हे बघा माझ्याबरोबर असा निळकंठ, आणि आम्ही आता पाणीचा खाली करतो भुतूतला. तुमका मासे दाखवतो भुतूत कशा होते.
ती बेडकाक दाखय.
मासे आहोत खूप आहोत, तुमका दिसत नसतीत. आणि हो बघा हैसर बेडूक हा केदो हा तो बघा. <laughs>
इलो मरे बाहेर तो.
मासे भरपूर आहोत हे बघा, हे बघा.
माझो काढू नको, को हेचो काढ बा.
<laughs>
चिमू गाव वाळायची पात. कडे बघ. काय नाही
ना. तर मित्रांनो हे बघा ठिगूर बघा केदो हा तो, हे बघा बरो हा मोठो.
आणि एक बालडी असलेली इतक्या दुष्पान जाता लावत.
हम्म
तरी मोठो हा पात्या.
हे बघ बघा.
हे माझी गाडी येता बघ. पुढा
हम्म
कित्याक बघ जा पण तो वळवळता ह्यो मोठो वाळय आधी बघ बारकी आधी बघ पुढे ती बघ माका दिसता ती बघ ती बघ पतारो कशी हा पुढे पुढे
खंय वाळे नाही ते, होय वाळे आहेत ती
ती बघ एक वाळय काय वाळयत ना हो
दानकळ ती वाटतं.
ती बघ दानतो
हे बघ
काय दिसता काय ना सायडीक पाणी सायडीक जाऊन येतो लोक पाणी परत हयच येतला.
नाही असा जरा ह्यो वाळे.
हा ठीक उरतो कसलो हा तो बाईक बावडे सोडशीत बघ भारी हा.
हम्म तर हे बघा ह्यो ठिगूर खाल्ले बालते
पाणी पाणी बरे साफ कर.
पाणी हा कमी वाटो आता पण भरपूर हा, सपनात नाही पाणी. हे बघा. तर तुमका मासे दिसतात का माहीत ना, पण हयसर भरपूर मासे आहोत. कदाचित कॅमेऱ्यात म्हणून दिसणार नसात. हे बघा दाखवतोय, हे बघा हे बघा हे सगळे मासे आहेत. हे बघा.
वाळयत भरपूर आहोत भितूर चढण्याचे वाटतात ते ना.
हम्म
ही बघ केली वाळय.
टोपली आहे, टोपली ह्याची जाळ्याची.
ठेवू काय तरी.
तर मित्रांनो मासे ठेव का साधा चांगला पाणी नाही, तर मी आता हयसर बघा होळा गेलो हयसर, ह्याचा ताजा पाणी आहे चांगला स्वच्छ, तर घेऊन मी आता थंय जातोय. तर आता पूर्ण चिखलाचा पाणी हा, त्यामुळे यावरते बघा हे चांगलं पाणी आहे. तर पाणी भरून घेतलं आहे हे बघा. तर आता जा कोण असा थंयसर आम्ही जातोय, कारण थंयसर ते जे मासे आम्ही धरले ते सगळे खदूळ पाण्यात आहोत, त्यामुळे ते आता ह्या साफ पाण्यात घालूचे आहोत. चला तर मित्रांनो हे बघा आम्ही कापायचा जाऊन पाणी आणलं आहे, बरं स्वच्छ, आणि हडे झाला खदूळ पाणी.
ते भिजूक घाल.
तर नाडात आता मासे भरपूर झाले, त्यामुळे हे सगळे मासे आता त्याच्यात काढून टाकतोय. हे बघा ह्याच्यात सुद्धा भरपूर आहोत मासे. बघा तुमका दाखवतो ओतून.
व्हिडिओ काढून
तर हे बघा कितके मासे होते, भरपूर आहोत. तर मित्रांनो बऱ्यापैकी कोण आटयला आणि त्याच्यात ना बरेचसे मासे गावले. तर कोण आटो होतो आणि मासे काढ काढल्यामुळे व्हिडिओ करू गावांक नाही थोडंसं. तर तुमका दाखवता आता कोण कसा आता. हे बघा सगळा कोण आटयला आणि आमका बरेचसे मासे गावले. हे बघ, हे बघा थोडे ह्याच्यात ठेवले आणि हे बघा, हे बघा भरपूर आहोत मासे.
हात पाय.
तर आता आम्ही जातो. हे बघा पायाक मी सगळं चिखल लागलेला, तर आता आम्ही पायाने धुवूक जातो. तर मित्रांनो येताना शेणी सुद्धा आणलेली कित्याक तर हयसर दोन मोठी डबकी आहोत. हे बघा हय याग आणि त्या साईडीक. तर माझ्याबरोबर निळकण असा, तर निळकण आता याच्या शेणी मारून बघता का असले तर माझ्या गावतीत. तर बघूया काय गावले तर गावले मासे ह्याच्यात.
जास्त तर बारीक मासे होते बघा, दिसतात उडके मारतात. तर ह्या कोणात काय भेटांक ना, कारण ते माशा बारीक मासे त्यामुळे शेणी येणार नाही.
वाट कोणाक चांगला मग
तर आता ह्या कोणात बघूया काय असले तर.
तरी पण बुडबुडे काढता तरी हा
हां
हा या. ओमकारी अजूनही येऊन ना
आणि
झिंगूर गावलो बाय.
दोन होते बघ चिंगूळ.
झिंगूर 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 वेदल्याच्या अयो हयो गा हो हयो गा दोन तीन हात हो हयो गा
हां हे बघ, हे चिंगूळ आहोत. तर मित्रांनो हयसर आमका चिंगूळ भेटलेले आहोत.
झिंगूर झिंगूर ना झिंगूर वेदल्याच्या
<laughs> हे बघा
नाडार दादा
मित्रांनो, वाटांक नव्हतं का चिंगूळ भेटते त्याच्यात, कारण एवढ्या लवकर अशी चिंगूळ भेटायचं वाटा नव्हता, पण चिंगूळ भेटले. तर आम्ही आता ते चिंगूळ सगळे नाडात भरतो. नाड म्हणजे हे बघा या नाड, आणि त्याच्यात आम्ही आता ते चिंगूळ भरतो.
सकाळी होता झिंगूर
तर हे बघा आमका चिंगूळ भेटलेले आहोत. एक होतो बघ मार.
आणि एक मारिया काय रे थंय.
तर परत एकदा शेणी मारून बघता तर काय गावात तर, कारण एकदा आमका चिंगूळ भेटले थंयसर. चिंगूळ कशाक तर आता तो सांगतलो. चिंगूळ तो ऐसांगा लायतलो, म्हणजे ऐसा म्हणजे काय जाता तो स्वतः सांगतलो तुमका.
एक जिंगूर हा मेलो जितो हा
होय, तर हे बघा
बरो हा मरे मोठो
पाणी कमी आहे, नाडात पाणी कमी आहे. होय, तो बारीक आहे.
पोटगी हा पोटगी
तर हे बघा बरेचसे मेळे. हे बघा हैसर एक चिंगुळा, हे बघा हैसर आहे.
झिंगूर नाड हाडू हा मरतले मॅले बरे आहात मरे झिंगूर रातचे बरे गावतले झिंगूर बघू नाड हाड जा घेऊन जा आपण.
तर मित्रांनो हे बघा चिंगूळ बघा किती आहोत. तर मित्रांनो आता आम्ही इलो कापक म्हणजे होळाक. आणि हे बघा हे सगळं मासे आणले, त्या नाडात मासे आहोत, बालदेत मासे आहोत. आणि आता सगळे भांडी धुवची वगैरे असतात आणि धुवून साफ पाण्यात हे मासे घालतलो, बालदी वगैरे त्या मांगरात ठेवतलो आणि मग आम्ही घरा घातलो. तर मासे तुमका साफ पाण्यात दाखवतो कसे आहोत ते.
तो टिकून मेलो मरे परत आता पाणी बदलूचा लागतला परत. आता तू घाल तो घातलं मोठो
तर मित्रांनो हे बघा भरपूर मासे आहोत, मोठे मोठे सुद्धा गावले, सब बारीक होते ते आम्ही घेऊन ना मोठे मोठेच घेतले बघा. आणि नाडात आहोत हे बघा, नाडात चिंगूळ आणि काय अरे
चिंगूळ आणि या आई सांग का हे आपले चिंगूळ आहा ठिगूर आहत वाळे आहत मोठे मासे.
हां. तर मगाशी मगाशी एक प्रश्न राहिलो, ऐसा म्हणजे काय?
ऐसा म्हणजे आम्ही मोठे मासे धरतो ना, जसे की चणाक, तांबोशी, घूर ह्याच्यासारख्या मोठ्या माशांसाठी एक खाद्य म्हणून लावचा पडटा आता. जसे की आम्ही खवळ्यांसाठी गांडूळ वगैरे लावतो ना, त्याच्यासाठी ते मो मोठे मासे लावचे लागतात. छोटे मासे लावून मोठे मासे मग त्यांका पटकन पकडता. तेकाच आपला ह्या म्हणतात ऐस.
हां, तर आता हे बघा हे मासे आहोत ते साधारण मोठे आहोत आणि ऐसांका होय ते नाडात घातले, लहान आहोत म्हणजे.
लहान आहोत झिंगूर, वेदल्याचे झिंगूर,
<laughs> तर हे बघा हे मोठे साधारण मोठे मासे आहोत. हे बघा निळकंठ सगळे मासे आहोत ना, ते कसले कसले आहोत.
त्यात चिंगूळ आहोत. त्याच्यानंतर जो दुर्मिळ मासो आपलो ठिगूर आहा आणि काय आपले डेमके, मरलीचे डेमके, बारके चिखली डेमके आणि दानकळी.
चला तर बरं आता उशीर झालो, आता आम्ही जातो.
गाडी घेऊन वरती बाल्टी घेऊन येते.
चला तर मित्रांनो, आता आम्ही चाललो घरात. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला, thank you.